Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा झणझणीत एकदम गावाकडील पद्धतीने तव्यावर रगडून केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहे. हा एकदम झणझणीत आणि चविष्ट बनतो बघा. एकदम तव्यावर असा रगडून आपण बनवलेला आहे आणि कमी साहित्यात झटपट एकदम चविष्ट झणझणीत नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडणार. नक्की करून बघा या पद्धतीने बघा, झटपट आणि चविष्ट. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता, पण एकदम मस्त अशी चव लागते. नक्की एकदा करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी 20 ते 25 अशा या पद्धतीच्या मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीचा आपल्याला आता सर्वप्रथम देठ काढून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता हिरव्या मिरचीचे देठ काढून घेतलेले आहेत. त्यासाठी आता बघा 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि छोटी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला शेंगदाणे डाग पडेपर्यंत छान खरपूस असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, मी काढून घेते आणि तवा गरम आहे त्याच तव्यात आपल्याला हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. थोडीशी 1 मिनटं सुरुवातीला परतून घ्यायची बिना तेल घालता. आता 1 मिनटं परतलेले आहे, डाग पडायला लागलेले आहेत. त्यावर थोडंसं 2 ते 3 चमचे छोटे तेल घालायचं आणि छान अशी खमंग आपल्याला मिरची पण भाजून घ्यायची आहे. बघा छान अशी खमंग खरपूस भाजली की छान चव लागते बघा, ठेचा छान लागतो. तर हिरवी मिरची बघा छान अशी भाजत आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तो लसूण घालायचा आणि लसूण पण याच्याबरोबर 1 ते 1.5 मिनटं याच्याबरोबर परतून घ्यायचा आहे. म्हणजे लसूण पण छान असा भाजला की चव छान लागते आपल्या ठेच्याला. लसूण पण या पद्धतीने बघू शकताय भाजलेला आहे, डाग पडलेले आहे, त्यावर खमंग असा भाजलेला आहे बघू शकताय. आता यानंतर यामध्ये बघा मी शेंगदाणे घातलेले आहेत. आता शेंगदाणे घातल्यानंतर जास्त भाजायची गरज नाही, फक्त मी यामध्ये यासोबत आता परतून घेते. मी एक बघा 1 सेकंद असं परतून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता हे सगळं आपलं थंड झालेलं आहे. थंड केल्यानंतरच वाटून घ्यायचं आहे. थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि जो पाण्याचा आपला तांब्या असतो त्या तांब्याने आपण याच्यामध्ये मिक्स करत असं असं जोर लावून आपल्याला याला रगडून असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा असं आत ढकलत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडा मी रगडून हे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी हिरवी कोथिंबीर घालते. बघा बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, ऑप्शनल आहे पण चव छान लागते, त्यामुळे हिरवी कोथिंबीर घाला. आणि कोथिंबीर घालून आपल्याला अजून हे छान असं रगडून असं आपण हे बारीक करून घेणार आहे. बघा या पद्धतीने छान चव लागते. बघा कमी साहित्यात पण चविष्ट असा आपला हा ठेचा बनतो. बघा कोथिंबीर घातल्यानंतर छान असा मी असं रगडून हे छान बारीक करून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने तुम्हाला अजून बारीक हवा असेल तर करू शकता. आता तांब्याला लागलेलं सगळं यामध्ये काढून घ्यायचं आहे.
बघा या पद्धतीने मस्त असा बघू शकताय, सगळं तांब्याला लागलेलं मी काढलेलं आहे. आता तव्यामध्ये बघू शकताय आपला झणझणीत आणि चविष्ट असा ठेचा तयार झालेला आहे. बघा मी आता प्लेटमध्ये काढून घेते. छान असा झटपट होतं बघा, नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम गावरान पद्धतीने छान असा होतो बघा. मी काढून घेते बघा प्लेटमध्ये. मी सगळं आता या पद्धतीने प्लेटमध्ये काढून घेते बघा. झटपट असा आपला हा तयार झालेला आहे बघा. मस्त असा आपला हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे बघा, तव्यावर रगडून केलेला एकदम गावरान पद्धतीने. आणि जेव्हा पण तुम्हाला खायचा असेल तेव्हा यावर तेल घालून घ्यायचं असं वरून आणि खायचा, चविष्ट छान लागतो बघा, एकदम मस्त. तुम्ही हा चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता, तोंडाला चव छान येते बघा. नक्की एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.